नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुमच्या जीवनामध्ये जर अडचणी असतील, संकट असतील किंवा तुमच्या काही इच्छा असतील, स्वप्न असतील, ती जर पूर्ण होत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा बाबांची स्टोरी सांगणार आहे की त्या बाबांची भक्ती केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठी अडचण असू द्या, कितीही संकट असू द्या, ती सगळी संकटं दूर होतील. शिवाय मंडळी, तुमची काही स्वप्न असतील, इच्छा असतील तर त्या इच्छा तुम्ही फक्त बाबांना बोलून दाखवा, सगळ्या काही इच्छा तुमच्या पूर्ण होतील. मंडळी, कोण आहे हा महात्मा, कोण आहे हा बाबा, लगेच तुम्हाला सांगणार आहे. परंतु सर्वांना एक विनंती, जर तुम्हाला वाटत असेल की मी अंधश्रद्धा पसरवतोय तर हा व्हिडिओ तुम्ही नाही बघितला तरी चालेल. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, श्री स्वामी आज्ञा या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता त्या बाबांची स्टोरी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. मंडळी, त्या बाबांची भक्ती कशी करायची तेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठी संकट असू द्या, अडचणी असू द्या, उभ्या जीवनामध्ये तुम्हाला शब्द देतो, उभ्या जीवनामध्ये तुमचं कधी वाईट होणार नाही, तुमचा कधी घातपात होणार नाही, अपघात होणार नाही. उभ्या जीवनामध्ये तुम्ही आनंदाने जगाल. मंडळी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. त्या बाबांची माहिती तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, बाबांचं नाव आहे नीम करोली बाबा. मोठा देव, मोठा देव, मोठा देव. जीवनामध्ये तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. मंडळी, जीवनातली फक्त दिवसातली 2 मिनिटं त्या बाबांची फक्त सेवा करा. अक्षरशः मंडळी, तुमच्या जीवनामध्ये चमत्कार तुम्हाला स्वतःला जाणवायला लागेल की नीम करोली बाबा आणि त्या बाबांचा साक्षात्कार प्रत्यक्षात तुमच्यासोबत सुद्धा घडेल. मंडळी, लगेच तुम्हाला फरक जाणवेल आणि त्या बाबांची भक्ती कशी करायची तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु त्याच्यापूर्वी त्या बाबांचा एक चमत्कार आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मंडळी बघा, या अखंड ब्रह्मांडामध्ये अनेक संत पुरुष असतात, साधू पुरुष असतात, काही भोंदू असतात, काही पाखंडी असतात, परंतु काही मात्र त्या देवाची, त्या भगवंताची भक्ती करून सिद्धी प्राप्त करून जगाचं कल्याण करणारे असे सुद्धा अनेक साधू बुवा महाराज आहेत. मंडळी, त्याच्याच पैकी एक नीम करोली बाबा. आणि या बाबांची स्टोरी तुम्हाला सांगतोय. या बाबांचं मंदिर कुठं आहे तेही तुम्हाला सांगतोय. मंडळी, त्याच्यापूर्वी तुम्हाला एक बाबांचा चमत्कार सांगतो की बाबा असेच एकदा हिमालयामध्ये फिरायला गेलेले होते आणि संध्याकाळ होत आलेली होती. बाबांच्या सोबत बाबांचे एक दोन शिष्य होते आणि तिथे फिरत असताना संध्याकाळच्या वेळी त्यांना एक झोपडी दिसली आणि त्यांना वाटलं की संध्याकाळचं आपण या झोपडीच्याच ठिकाणी मुक्काम करावा. ते झोपडीच्या जवळ गेले तेव्हा त्या झोपडीमध्ये दोघेजण वयस्क पतीपत्नी राहत होते.
कोणीतरी योगी बाहेर आलेला आहे, कोणीतरी साधू पुरुष बाहेर आलेला आहे. म्हणून ते नवरा बायको बाहेर आले. बघतायत तर काय, समोर हे बाबा. त्यांनी लगेच बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबांना विनंती केली की बाबा, आता जेवणासाठी मी काहीतरी बनवते, अशी ती पत्नी बोलली. आणि तोही बोलला की बाबा, आता तुम्ही संध्याकाळचं इथंच राहा बरं. मंडळी, बाबांनी त्यांची विनंती मान्य केली आणि बाबा त्याच ठिकाणी झोपडीमध्ये राहिले. संध्याकाळी सर्वांनी जेवण वगैरे केले आणि ते सगळे संध्याकाळी झोपी गेले. मंडळी, रात्रीच्या 12 ते 1 वाजल्या आणि अचानकपणे बाबा झोपेमध्ये मोठ्याने विव्हळू लागले. जणू काही त्यांच्यावरती काहीतरी हल्लाच झालाय असं सगळ्यांना वाटत होतं. बाबांच्या त्या विव्हळण्याने सगळे जागे जागे झाले, बाबांच्या जवळ बसले. परंतु एवढ्या मोठ्या सहंताला, एवढ्या मोठ्या महंताला झोपेमधून उठवायचं तरी कसं, म्हणून ते सगळे शांत बघत होते. बाबा मोठमोठ्याने विव्हळत होते. त्यांना वाटत होतं की बाबांना उठवावं आणि प्यायला घोटभर पाणी द्यावं, परंतु हा एवढा मोठा तपस्वी माणूस आणि याला आपण झोपेमधून जागं तरी कसं करायचं? कारण बाबा त्या झोपेमध्ये फार विव्हळत होते. अर्धी रात्र होऊन गेलेली होती. मंडळी, साधारणतः <clears throat> 1-2 तासानंतर बाबा शांत झाले. <clears throat> सगळे परत झोपी गेले आणि सकाळ उठले. हे बाबा ही झोपेमधून उठले. मंडळी, बाबांचं जे घोंगडं होतं ते सकाळी बाबांनी गुंडाळलं, गोळा केलं आणि त्या गाठोड्यामध्ये काहीतरी त्या घोंगड्यामध्ये होतं. मंडळी, त्या बाबांनी त्या घरी असणाऱ्या त्या वयस्क नवरा बायकोंकडे ते घोंगडं दिलं आणि त्यांना सांगितलं की कोणाला काहीही बोलू नका आणि या घोंगड्यामध्ये काय आहे ते तुम्ही अजिबात बघू नका. हे गाठोडं तुम्ही नदीमध्ये पाण्यामध्ये सोडून या. मंडळी, बाबांनी सांगितल्याप्रमाणे ते नवरा बायको ते घोंगडं घेऊन जाऊ लागले. नेमकं त्या गाठोड्यामध्ये काय असेल याचा ते विचार करत होते, कारण काहीतरी लोखंडी नट बोल्टासारखं त्यांना वाटत होतं. त्या दोघा नवरा बायकोंना वाटत होतं की याच्यामध्ये सोनं असेल का, काही धन हिरे माणिक मोती असतील का. मंडळी, त्याच्यामध्ये वेगळंच काहीतरी होतं. परंतु बाबांनी तर सांगितलं होतं की तुम्ही अजिबात हे घोंगडं, हे गाठोडं सोडून बघू नका. बाबांचा शब्द त्यांना मोडायचा नव्हता. त्यांनी ते गाठोडं तसंच नेऊन खोल नदीच्या पात्रामध्ये फेकून दिलं. मंडळी, ते दोघेही नवरा बायको परत आले. परत आले, बाबांनी जेवण वगैरे त्या ठिकाणी केले आणि बाबा निघून गेले. मंडळी, त्या घोंगड्यामध्ये नेमकं काय असेल, काय असेल गुपित, काय असेल रहस्य त्या घोंगड्याच्या त्या गाठोड्यामध्ये? मंडळी, दिवस निघून जात होते आणि नंतर 1 महिन्यानंतर त्या दोघा नवरा बायकोंचा मुलगा हा त्यांच्याकडे आला. मंडळी, त्यांचा जो मुलगा आहे तो सैन्य दलामध्ये कामाला होता. एक सैनिक होता, तो एक जवान होता.
तो सीमेवरती लढाईला होता. मंडळी, एक महिन्यानंतर तो मुलगा आपल्या आईबाबांकडे आला. तो मुलगा आला, आईवडिलांना आनंद झाला. मुलाने बॅग खाली ठेवली आणि अक्षरशः समोरून आलेल्या आईवडिलांना कडाडून मिठी मारली आणि रडू लागला मंडळी. आणि त्या मुलानं एक प्रसंग सांगितला. बघा मंडळी, या नीम करोली बाबांचा चमत्कार किती मोठा आहे की त्या मुलानं आईवडिलांना एक प्रसंग सांगितला की आई बाबा, मी अक्षरशः मरणाच्या दारामधून बाहेर आलो. एक महिन्यापूर्वी रात्रीच्या 12 ते 1 वाजता आमच्यावरती अचानक सीमेवरती हल्ला झाला आणि जपानच्या सैन्याने आमच्यावरती हल्ला केला. माझे जे सहकारी होते त्याच्यापैकी 10 ते 12 जण सगळेच माझे जोडीदार सगळेच मरण पावले. त्यावेळी रात्रीचा आम्ही बेसावध होतो आणि शत्रू सैन्यानं आमच्यावरती हल्ला केला. माझे सगळे जोडीदार, सगळे सहकारी मारले गेले, परंतु मी कसा वाचलो ते मलाच समजलं नाही. समोरून आलेलं सैन्य धडाधड माझ्याही शरीरावरती गोळ्या घालत होतं, परंतु अक्षरशः कापसाचा गोळा किंवा कापसाची जशी वात अंगावरती पडावी आणि टपकन बाजूला जावी तसंच सगळं काही घडत होतं. शत्रूने झाडलेल्या गोळ्या माझ्या अंगाला खेटून जात होत्या, काही अंगाला लागून अलगद कापसासारख्या खाली पडत होत्या. त्या दोघांच्या लगेच लक्षामध्ये आलं, त्या आईवडिलांना आठवलं की काही दिवसापूर्वी आपल्या इथे झोपडीमध्ये नीम करोली बाबा आले होते आणि रात्रीचं मुक्कामी असताना अर्ध्या रात्री बाबा अचानकपणे ओरडू लागले, विव्हळू लागले होते. आणि सकाळी दिवस उगवायला त्याने त्या घोंगड्याचं गाठोडं बांधून त्या गाठोड्यामध्ये काहीतरी दिलं होतं आणि अक्षरशः ते लोखंडाच्या खिळ्यासारखं नटबोल्टासारखं लागणारं दुसरं तिसरं काही नसून त्या होत्या बंदुकीच्या गोळ्या. बघा मंडळी, तिकडे सीमेवरती लढाईला असणारा तो मुलगा, तो सैनिक आणि इकडं मात्र त्याच्या घरी आलेले नीम करोली बाबा आणि रात्रीचं त्या मुलावरती तिकडे झालेला हल्ला, अटॅक आणि त्या मुलावरती झाडल्या गेलेल्या त्या गोळ्या इकडं मात्र झोपेमध्ये असणाऱ्या नीम करोली बाबांच्या अंगावरती येत होत्या. आणि त्या सगळ्या गोळ्या बाबांनी त्या गाठोड्यामध्ये साठवून सकाळी त्या आईवडिलांकडे नदीच्या पाण्यामध्ये फेकून द्यायला सांगितल्या. अक्षरशः मंडळी, त्या आईवडिलांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. आणि बघा मंडळी, ह्या नीम करोली बाबांचा हा चमत्कार, हा साक्षात्कार किती मोठा आहे की त्या सीमेवरती असणाऱ्या त्या मुलाला धक्का सुद्धा लागला नाही. त्या सगळ्या गोळ्या तिकडे सीमेवरती त्या मुलाच्या अंगावरती येणाऱ्या सगळ्या गोळ्या इकडं बाबांच्या अंथरुणामध्ये एकत्रित गोळ्या झाल्या आणि ते गाठोडं त्याच्या आईवडिलांना नदीपात्रामध्ये फेकून द्यायला सांगितलं. मंडळी, एवढंच नाही, अजून फार मोठे चमत्कार बाबांचे आहेत. अजिबात तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. तुम्हाला वाटेल काय अंधश्रद्धा आहे किंवा काय लावलाय हा विषय काय लावलाय. मंडळी, असं नाही, या पडद्यामागची दुनिया सुद्धा फार वेगळी आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल की कित्येक मोठे महंत, कित्येक मोठे थोर पैसेवाले कोट्यधीश लोक आज या बाबांची भक्त आहेत. केवळ आपल्या देशातली नाहीत बरं, अमेरिका, इंग्लंड, जपान, अगदी बाहेरच्या देशातली सुद्धा श्रीमंत लोक या बाबांची आज सुद्धा भक्त आहेत. आपल्याला वाटतंय की आपल्याला जसं दिसतं तसंच असतं, परंतु असं नाही. फार मोठी कोट्यवधी लोक, अगदी पंतप्रधान, राष्ट्रपती, आता कुणाची मी नावं घेणार नाही, अशी सुद्धा लोक या नीम करोली बाबांची भक्त आहेत आणि त्यांचा आशीर्वाद पाठीशी आहे, म्हणून आज ते लोक त्या पद्धतीनं त्या स्टेजला आहे, त्यांची स्वप्न आज साकार झालेली आहेत. मंडळी, आयुष्यामध्ये कितीही मोठी संकट असू द्या, कितीही मोठ्या अडचणी असू द्या किंवा तुमची इच्छा, तुमचं स्वप्न कितीही मोठं असू द्या, फक्त हात जोडा आणि बाबांना सांगा तुमची ती स्वप्न, तुमच्या त्या इच्छा सगळ्या पूर्ण नाही झाल्यात तर मग मला बोला. माऊली, कोण आहेत हे नीम करोली बाबा, तेही तुम्हाला लगेच सांगतो. मंडळी, हे जे नीम करोली बाबा आहेत हे हनुमानाचे म्हणजे मारुतीरायाचे निश्चिम भक्त. मंडळी, मारुतीरायाची सेवा करून, मारुतीरायाची साधना करून त्यांनी जीवनामध्ये 9 सिद्धी प्राप्त केलेल्या होत्या. 9 सिद्धी सोपी गोष्ट नाही मंडळी. प्रत्यक्षातपणे आजही या नीम करोली बाबांना मानणारे बाबांचे जे भक्त आहेत हे बाबांना प्रत्यक्षपणे हनुमानाचं रूप मानतात. मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही की हे नेमकं असंही असू शकतं. बघा मंडळी, साधनेच्या जोरावरती, तपस्येच्या जोरावरती आणि आपल्या चांगल्या कर्माच्या जोरावरती माणूस देवत्वास जाऊ शकतोय आणि असेच हे नीम करोली बाबा देवत्व प्राप्त झालेले. हनुमानाची, मारुतीरायाची उपासना करून त्यांनी 9 सिद्धी प्राप्त केल्या आणि हे बाबा कधी स्वतःला देव समजत नव्हते. या बाबांनी उभ्या आयुष्यामध्ये कधी कुणाकडून पाया पडून घेतलं नाही. हे बाबा आपल्या भक्तांना सांगत होते की मी काय बाबा हो देव नाही, मी एक मारुतीरायाचा एक उपासक आहे, भक्त आहे. परंतु मंडळी, त्या माणसाला मात्र देवत्व प्राप्त झालेलं होतं. एवढंच नाही, आज अनेक भक्तांच्या अडचणी, अनेक भक्तांच्या समस्या हे नीम करोली बाबा सोडवत आहेत. अनेकांच्या इच्छा पूर्ण करतायत. कोणाला पंतप्रधान केलं, कोणाला मोठ्या कंपनीचा मालक केलं, कोणाला काय केलं, अशा अनेक स्टोऱ्या आहेत. मंडळी, तुमची जर इच्छा असेल, तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितलं तर या नीम करोली बाबांच्या अजून स्टोऱ्या मी तुम्हाला सांगेल. मंडळी, बाबांची भक्ती कशी करायची ते आता लगेच तुम्हाला सांगतो. मंडळी, याच्यासाठी फार मोठा पूजापाठ करत बसायची काही गरज नाही, फार तंत्रमंत्र करत बसायची नाही. घरामध्ये कुठेतरी एका व्यवस्थित चांगल्या जागी बाबांचा एक फोटो ठेवा आणि फक्त दररोज लवकर उठायचं आणि दिवस उगवायच्या अगोदर अंघोळ वगैरे करायचे आणि लवकर त्या ठिकाणी बाबांच्या फोटोला अगरबत्ती किंवा दिवा वगैरे लावायचा आणि एका जपाचा एक जप करायचा. राम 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 असा राम नामाचा जप करायचा, प्रभू श्रीरामांचं नाव घ्यायचं किंवा ते शक्य नसेल तर हनुमान चालीसा वगैरे त्याचं पठण केलं तर अतिशय उपयुक्त. मंडळी, लगेच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार जाणवेल. मी तेच करतोय.
जे तुमच्या हिताचं आहे. मी तेच सांगतोय की जे तुमच्या फायद्याचं आहे. याच्यामागे माझा कुठलाही वाईट हेतू नाही, कुठलीही अंधश्रद्धा पसरवायचा माझा हेतू नाही. मंडळी, नक्कीच नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतील एवढंच सांगतो. आणि या बाबांबद्दल जास्त काही बोलावं एवढा मी माऊली मोठा नाही, परंतु तरीही तुम्ही जर कमेंट केल्या आणि सांगितलं तर बाबांच्या अजून काही कहाण्या, अजून काही स्टोऱ्या तुम्हाला सांगेन. मंडळी, हे जे बाबा आहेत यांचं कैचीधाम या ठिकाणी मंदिर आहे. उत्तराखंडमध्ये कैचीधाम म्हणून आहे. फार मोठं तीर्थक्षेत्र ते बनलेलं आहे. देश विदेशातून अनेक भक्त त्या ठिकाणी येत असतात.